नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे पारंपरिक पद्धतीचे कोकणातील घावणे. त्यासाठी लागणार आहे साहित्य: रेशनचे तांदूळ दोन कप. या पेलानुसार तुम्ही मेजरमेंट घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे जे काही आहे पेला, वाटी त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. तांदूळ स्वच्छ पाण्याने चांगले धुवा. तुम्हाला मी दाखवते. एका पाणी घ्या आणि चांगले स्वच्छ करा. ते धुवायचे. असं तुम्ही तीन वेळा चांगले स्वच्छ धुवा. घाणेरडं पाणी काढून अजून एकदा धुवा. पाणी काढून झाल्यानंतर चांगले पाणी घालून रात्रभर भिजत ठेवावे हे तांदूळ. त्यामध्ये पाणी घालून रात्रभर भिजत ठेवा आणि झाकण ठेवा. जर तुम्हाला रात्री करायचे असतील तर घावणे तर तुम्ही सकाळी भिजत घाला किंवा सकाळी भिजत सकाळी तुम्हाला घावणे करायचे असतील तर आदल्या दिवशी रात्री तुम्ही भिजत घालू शकता. रात्री मी हे तांदूळ भिजत ठेवले होते. हे बघा, छानपैकी भिजलेले आहेत. मला एक तांदूळ दाखवते तोडून. हे बघा, हे दोन तुकडे सहज झालेले आहेत. शक्यतो तांदूळ हे रात्री भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी करा, कारण का छानपैकी चांगले भिजतातही तांदूळ आणि चांगले बारीकही मिक्सरवर ग्राइंड होतात. जर तुम्ही दोन तास अगोदर भिजवले तर त्याची मिक्सरला चांगली पेस्ट होणार नाही आणि चरचरीत लागते. हे पाणी काढून तांदूळ स्वच्छ धुवा चांगले आणि मिक्सरला ग्राइंड करा. तांदूळ स्वच्छ धुवून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ घातले आहेत. थोडे थोडे बॅच करूनच ग्राइंड करा, सगळे एकत्र ग्राइंड करू नका आणि त्यामध्ये पाणी घाला. तुम्हाला मी दाखवते कितपर्यंत पाणी लागेल ग्राइंड करायला.
हे बघा, तांदळाच्या थोडंसं वर पाहिजे. तुम्हाला मी दाखवते कितपर्यंत पाणी पाहिजे. दिसलं का तुम्हाला? एवढं तुम्ही पा पाणी घाला आणि एकदा ग्राइंड करा. मिक्सरचं भांडं मिक्सरला लावून मी हे ग्राइंड करत आहे झाकण लावून. हे बघा, अजून बारीक करावं लागेल. मिक्सरचं भांडं पाच पाच मिनिटांनी ग्राइंड करा, कारण का मिक्सर गरम होतो आणि बंदही होऊ शकतो. त्यासाठी पाच पाच मिनिटांनी तुम्ही हे तांदूळ ग्राइंड करू शकता. तुम्हाला मी आता दाखवते कितपर्यंत बारीक झालं आहे. चांगलं मिक्स करा आणि बघा हात लावून. हे बघा, छानपैकी बारीक झालेलं आहे. एवढंच पाणी घ्या, जास्त पाणी घेतलात तर पाणी बा मिक्सरच्या बाहेर येईल आणि सगळाच प्रॉब्लेम होईल. तर तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाणी घेऊ शकता आणि थो दुसरी बॅच परत सेम प्रोसिजर करू शकता. एका भांड्यामध्ये हे मिक्सरमध्ये तांदूळ ग्राइंड केलेले आहेत ते काढून घ्या आणि दुसरी बॅचमध्ये दुसरे तांदूळ घालून परत ग्राइंड करा, पण बारीक असावे. उरलेली हे तांदूळ मिक्सरमध्ये घातले आहे आणि पाणी मी तांदळाच्या थोडंसं वर घातलेलं आहे. सेम प्रोसिजर करा, पण शक्यतो चांगलं बारीकच ग्राइंड करा. हे बघा, दुसरी बॅच ही झाली. हे बघा, चांगलं बारीक केल्यामुळे खाली तांदूळही राहिलेले नाही आहेत कच्चे. मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून चांगलं शेक केला आणि हे पाणी या बॅटरमध्ये मी ओतलं आहे. आणि पूर्ण हा तांब्या मला मी भरून घेतलेला, अर्ध पाणी मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतलेलं आणि हे मी पूर्ण तांब्यामधलं पाणी मी या बॅटरमध्ये घालत आहे. हळूहळू थोडंसं ठेवत आहे आणि मी एकदा चेक करत आहे की एवढं पाणी ब बरोबर आहे की नाही. पाणी आणि तांदळाचं पीठ चांगलं मिक्स करा.
हे बघा, अजून थोडं पाणी घालून घालते. त्यामध्ये चवीनुसार मीठ घाला. चांगलं मिक्स करा. मीठ चांगलं विरघळायला पाहिजे. हे बघा, घावणे काढण्यासाठी त्यासाठी तुम्हाला भिडं लागेल किंवा तुम्ही नॅलॉनच्या पॅनमध्येही काढू शकता. एक अशी प्लेट घ्या आणि त्यावर हे भिडं ठेवा. तुम्हाला खाली प्लेट आहे आणि वरती भिडं आहे. भिडं गरम करत ठेवलेलं आहे. भिड्याला तेल लावून हे बघा, सगळीकडे तेल लावा सगळ्या बाजूने. भिड्याला तेल लावल्यानंतर बा गॅस बारीक करा, म्हणजे थोडासा, जास्त नाही. तुम्हाला फ्लेम दाखवते मी, एवढ्यापर्यंत हवं. आणि बॅटर मिक्स करून भिड्यावर हे घालावे सगळ्या बाजूने. हे बघा, सावकाश घाला. झाकण ठेवा, त्यावर थोडीशी जागा मोकळी ठेवा, पूर्णपणे बंद करू नका. पाच मिनिटांनी हे झाकण काढून घ्या. हे बघा, साईडचा किनारा आहे बघा, दाखवते तुम्हाला, तो हळूहळू सुटत आहे, थोडा थोडा. हे बघा, पूर्णपणे सुटायला पाहिजे तोपर्यंत तुम्ही हा घावना काढू नका. जर तुम्ही घाई केली तर हा घावना तुटू शकतो ना, त्यासाठी मी सांगत आहे. हे बघा, सगळीकडे तुम्ही हे करा. हे बघा, आतमध्ये घालून अलगद उचला आणि एका जाळीमध्ये काढ काढा वाफ निघण्यासाठी. पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही एका प्लेटमध्ये काढू शकता. सेम प्रोसिजर करा, तेल लावा चांगलं. हे बघा, बॅटर मिक्स करा. जेव्हा जेव्हा तुम्ही हा घावणा काढाल तेव्हा तेव्हा हे बॅटर मिक्स केलंच पाहिजे, नाहीतर नाहीतर हा गाय हा खाली राहील. तुम्हाला मी एकदा दाखवते. तेल लावा चांगल्यापैकी, बॅटर मिक्स करा आणि भिड्यावर घाला आणि झाकण ठेवा. थोडा गॅप असू दे मोकळा. पाच मिनिटानंतर हे झाकण काढा आणि गॅसची फ्लेम एवढीच ठेवा, जास्त फास्ट नको, कारण का हा घावणा खालून करपेल, त्यासाठी सांगत आहे. बघा साईडला कडा सुटला सुटायला सुरुवात होत आहे. एकदा काविलत्याने चेक करूया. साईड साईडने जरा चेक करा. हे बघा, पूर्ण साईडने हा घावणा सुटायला सुटलाच आहे. आणि मग काविलत्याने अलगदपणे सगळ्या बाजूने हा काविलता घाला आणि अलगद या जाळणीवर काढून घ्या. असे सगळे घावणे काढून घ्या. किती छान झालं आहे घावणं आणि पातळही आहे. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, माझे दोन्ही भिड्यांवर घावणे चालू आहेत. साईडने घावणा सुटलेला आहे आणि अलगदपणे काढा आणि एका चाळणीवर काढून घ्या. घावणा हा पूर्ण थंड झालेला आहे, हे बघा, आणि पूर्ण फोल्डही होत आहे, हे बघा. आणि हे बघा, असा छानपैकी थंड व्हायला पाहिजे. तयार झाले भिजवलेल्या तांदळाचे भिड्यावर काढलेले घावणे. घावणे आहेत तर चटणी असायलाच हवी. त्यासाठी तुम्हाला मी साहित्य दाखवत आहे. कोथिंबीर, डालिया, ओलं खोबरं अर्धी वाटी, कढीपत् कढीपत्ता, मिरची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची घेऊ शकता. फोडणीसाठी राई, कढीपत्ता, मिरची, शंकेश्वरी मिरची आहे आणि तेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घातलं आहे, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता. कढीपत्त्याने छान सुगंध येतो, डालिया आणि दाटसरपणा येतो चटणीला. चवीनुसार मीठ आणि पाणी. खोबरं, कोथिंबीर, डालिया हे सगळं एकत्र मिक्स करून ग्राइंड करा मिक्सरला. हे बघा, चांगलं बारीक वाटलेलं आहे. मी हे काढून घेत आहे. चटणी तर रेडी झालीच आहे, पण फोडणीशिवाय मजा नाही, हो की नाही? एका भांड्यामध्ये तेल घालावे. तेल गरम झाल्यानंतर त्यात राई घालावी. राई तडतडल्यानंतर कढीपत्ता घालावे, मिरची घालावी. छानपैकी मिक्स करा आणि चटणीवर ही फोडणी घाला. हे बघा, छानपैकी फोडणी चटणीला लागलेली आहे. तयार झाली खोबऱ्याची चटणी.
तयार झाले घावणे आणि चटणी. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.